नमस्कार मित्रांनो, मराठमोळी अभिनेत्री प्राजक्ता कोळी लग्नबंधनात अडकणार आहे. प्राजक्ता तिच्या नेपाळी बॉयफ्रेंड सोबत लग्न करणार आहे. तिच्या लग्नाची तारीख समोर आली आहे. महत्त्वाचं म्हणजे दोघेही कर्जतमध्ये लग्न करणार आहेत. अभिनेत्री प्राजक्ता कोळी तिचा बॉयफ्रेंड वृषांक खनालशी लग्न करणार आहे. प्राजक्ता व वृषांक मागील तेरा वर्षांपासून एकमेकांना डेट करत होते. दोन वर्षांपूर्वी त्यांनी साखरपुडा केला होता. आता त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. हे जोडपं पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लग्नबंधनात अडकणार आहे. दोघेही याबद्दल खूप आनंदी आणि उत्साहित आहे. लग्नाचे कार्यक्रम तेवीस फेब्रुवारीपासून सुरू होतील आणि पंचवीस फेब्रुवारीला प्राजक्ता व वृषांकचे लग्न होईल. लग्नाचे सर्व सोहळे कर्जतमध्ये होणार आहेत. प्राजक्ता व वृषांकबद्दल बोलायचं झाल्यास प्राजक्ता अभिनेत्री नव्हती, त्या आधीपासूनच ते एकत्र आहेत. वृषांक हा काठमांडू नेपाळचा आहे आणि एका मित्राच्या माध्यमातून त्याची प्राजक्ताशी ओळख झाली होती. प्राजक्ता ही लोकप्रिय यूट्यूबर आहे. मोस्टली सेन या नावाने ओळखल्या जाणाऱ्या प्राजक्ताचे लाखो फॉलोअर्स आहेत. यूट्यूब व्हिडिओ बनवणाऱ्या प्राजक्ताने नंतर अभिनयात नशीब आजमावलं आणि त्यात तिला यश मिळालं. अभिनेत्री असलेली प्राजक्ता आता लेखिका देखील आहे. नुकतंच तिचं पहिलं पुस्तक प्रदर्शित झालेलं आहे. तर मराठमोळी अभिनेत्री नेपाळची सून होणार आहे. सध्या अभिनेत्री प्राजक्ता कोळीवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.